नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण बटाट्यापासून कटोरी करणार आहोत, तर त्याचा चाट बघणार आहोत. हे बटाटे मी एक पाण्यानं धुवून घेतलेले आहेत, खिसून घेतले होते, स्वच्छ पाण्यात भिजत घातलेले होते एक पंधरा वीस मिनटं. त्याचा स्टार्च येतो तो काढून टाकलेला आहे. परत दुसऱ्या पाण्यात हळद घालून मी भिजवलेले होते, तेव्हा असा पिवळा कलर आलेला आहे त्याला. ते निथळत ठेवले होते गाळणीवर. त्याचं पण पाणी आता व्यवस्थित आपण सगळं काढून घ्यायचं आहे. आता याला थोडासा चाट मसाला लावून घेऊया, काळं मीठ थोडंसं, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, मिक्स करून घेऊया. हे लगेच आपल्याला तयार करायचं आहे, लावून ठेवायचं नाही आहे, नाही तर मग मीठ त्याला मीठ घातलेलं आहे त्यामुळे पाणी सुटेल. तर आपल्याला त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. आता ह्या चाळणीमध्ये मी घालून घेणार आहे. चहाची आपली चाळण असते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असं पसरून घ्यायचं आहे पातळ लेअर करून. आता हे तळून घेऊया. आपल्याला वरून चमच्यानं असं प्रेस करायचं आहे. बटाट्याची आपली कटोरी तयार झालेली आहे तळून. खूप शिस्तीत काढावी लागते जे चाळणीतून. चमच्यामध्ये आता करून बघूया. चाळणीनं असं वरून प्रेस करायचं म्हणजे तळल्या जाईल. ह्या बाजूला कच्ची आहे दांडीच्या, त्यामुळे ती निघत नाही, तर ती आपण तळून घेऊया. ही चांगली आता तळलेली आहे त्यामुळे पटकन निघाली. आता ही तळून घेऊया चांगली. आता आपल्या सगळ्या कटोऱ्या तळून झालेल्या आहेत.
आता आपण बटाट्याच्या कटोरी भरूया. असे छान झाल्यात कटोरी, हे बघा. आता उकडलेला हा बटाटा आहे, थोडेसे हरभरे घालायचे, मूग आहेत थोडे उकडलेले, मीठ घालून उकडलेले आहेत, तर ते घालून घ्यायचे आहेत. थोडे शेंगदाणे, शेंगदाण्याला मी भाजून चांगले लाल तिखट चाट मसाला लावून परतून घेतलेले होते. आता याच्यावर आपल्याला घालायचं आहे दही, चिंचेची चटणी आहे, हिरवी चटणी आहे तिखट, थोडंसं लाल तिखट, चाट मसाला, थोडीशी धना पावडर, जिऱ्याची पावडर, थोडं काळं मीठ, कांदा घालूया थोडा, थोडीशी बुंदी घालायची आहे, वरून घालायची आपल्याला बारीक शेव. अशा प्रकारे आपली बटाट्याची कटोरी चाट तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. रेसिपी माझी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारीच बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.